मी भीमा चिमा भालचिम, माजी उपसरपंच अंजनावळे.
बरं, आता तुम्ही ही राहते ती वस्ती कुठली?
ही लव्हाळी वस्ती सर.
इकडे यायला रस्ता सुद्धा नाहीये.
हो.
तुमची पाण्याची काय सोय आता इथं?
पाण्याची पण सोय नाहीच आहे, नाही म्हणलं तरी चालेल.
हां.
कारण नाहीच आहे सोय.
बरं, मग आता जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यात.
हां.
जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान कराल, काय सांगाल? तुमच्याकडे काही सोयी सुविधा नाही आहेत तर तुम्ही काय सांगाल?
आमचं फक्त आणि फक्त देवरामजी लांडे साहेब जे आहेत यांनाच आम्ही सपोर्ट करू शकतो. आमची वस्ती लव्हाळे आडोशी वस्ती सर्व यांच्या पाठीमाग आहे.
हा, तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु देवराम लांडे हे स्वतः उमेदवार नसून त्यांच्या सुनबाई उमेदवार आहेत.
असू द्या की.
आणि त्यांना प्रतिस्पर्धी सुनीताताई बोराडे आहेत.
हो, असू द्या ना, पण आमची लव्हाळी आडोशी वस्ती, मी सर तुम्हाला आवर्जून विनंती करून सांगू इच्छितो की देवराम लांडे आमचं हे दैवत आहे आणि यांनाच आम्ही पाठिंबा देऊ शकतो.
परंतु सुनीता बोराडे सुद्धा चांगले उमेदवार आहेत, ते पण कामं केलेत त्यांनी.
नाही, आहेत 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 आहेत. आम्हाला त्यांच्याबद्दल काही बाकीचं बोलायचं नाही, परंतु आमचं पहिल्यापासनं दैवत जे आहे ते देवरामजी लांडे साहेब आहेत.
मग तुमच्या भागात रस्ते, पाणी, लाईट
करणार आहेत ते.
म्हणजे आत मग एवढ्या दिवस काय केलं काय?
करू शकतात.
एवढ्या दिवस केलं काय मग?
मागील 2-3 टर्मला तेच जिल्हा परिषद सदस्य होते, एकदा जिल्हा परिषद अध्यक्ष होते.
हां. हो हो.
त्यावेळेस तुम्ही हा विषय मांडला नाही त्यांच्याकडे?
नाही, मांडलं होतं, परंतु हळूहळू थोडी थोडी कामं म्हणजे मागं पुढं होतात. हो सर, करणार आहेत ना, करणार आहेत आणि करू शकतात ते, अशी माझी शाश्वती आहे.
आता ही राहिलेली जी कामं आहेत, ही कामं करतील का?
हो. हो, करणार.
तुमचं बोलणं झालं याविषयी?
हो.
तुमचं मत?
कोणचं?
ही जी चर्चा आहे, पाणी प्रश्नाचा असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, या संदर्भामध्ये कधी विचारणा होते उमेदवारांकडून?
हां, बोला. हो हो हो.
तुम्ही सांगताय देवराम लांडे त्यांनी 2-3 टर्म या ठिकाणी.
सर ऐका की आता देवरामजी लांडे साहेबांनी हा रस्ता पण घेतलेला आहेच आहे आणि तो मजूर आहे आणि फक्त त्याचं काम राहिले, आलं का लक्षात? आणि छोटीशी तोडकी मोडकी जी बारखाली कामं जे आहेत ते तर ते करतात आहे. हां, राहिला प्रश्न याचा लाईटचा तर केलाच त्यांनी आणि फक्त पाण्याचा प्रश्न राहिला आहे आणि रस्त्याचा.
परंतु तुम्ही म्हणता फक्त पाण्याचा आणि रस्त्याचा प्रश्न राहिलाय, पण हेच महत्वाचे मुद्दे आहेत ना.
हो हो.
आज 2025 आहे.
हो.
आज रस्ता हे कधीच यायला लागत होता या गावामध्ये, मग परंतु अजून सुद्धा अपूर्ण आहे.
पाहिजे होता. अहो पाहिजे होता. मला एवढं सांगा सर तुम्ही का शरद दादा सोनवणे आपले आमदार आहेत, बरोबर? गेले 5 वर्ष काढले, आता परत आमदार आहेत ते. हा, काय केलं बाबा, काय केलं, काय केलं? तसं आमच्या देवरामजी लांडे साहेबांनी ना ह्या वाड्या वस्त्यांमध्ये घुसून काहीतरी त्यांनी लाईट पुरवली, मग कुठेतरी थोडंसं पाण्याचं सुद्धा संबंध केले. म्हणजे भरपूर असं नाही, पण विहिरी दुनियादारी हे तरी केलं ना त्यांनी.
आता त्यांच्या सुनबाई आहेत, ते करतील का काम मग?
हा, हो, करू शकतात, करू शकतात.
तुमचा पाठिंबा त्यांनाच.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद सर.
ओके.